माझं गाव मस्त, जिल्हा सातारा. मी सिव्हिल इंजिनियर आहे. मी बच्चूभाऊ कडू साहेबांच्या प्रहार जनशक्ती पक्षातर्फे माण खटावची विधानसभा निवडणूक लढवत आहे आणि त्याची त्याच्या उमेदवारीची उमे- उमेदवारी संदर्भात ज्या काही सगळ्या हे केले ते पूर्ण झालेले आहेत. आता माझे आम्ही जे उमे- अं, निवडणुकीला जे सामोरं जातो त्यामध्ये आमचे काहीतरी पॉईंट्स आहेत. त्याच्याप्रमाणे आम्ही पहिला जो अ, मुद्दा आहे आमचा तो पाणी प्रश्नावरती आहे. हा पाणी प्रश्न आजपर्यंत असा का किचकट झाला ह्याविषयी अ, आमचं असं मत आहे की पाणी प्रश्न हा नॅचरल नसून तो निर्माण केला गेलेला प्रश्न आहे. तर ह्याची जी जी काही कारणं आहेत ती तुमच्यासमोर मी आता ठेवत आहे. पहिली गोष्ट की आपल्याकडे जे मान खटावला जे पाणी येतं ते साडेआठशे मीटर उंच उचलून आपल्याकडे येतं. ते दोन टप्प्यात उचललं जातं. पहिल्या टप्प्यामध्ये अकरा मोटारी आहेत, त्यातल्या नऊ मोटारी चालू केल्या जातात. ती प्रत्येक मोटर दोन हजार हॉर्स पॉवरची आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात सहा मोटर नऊ मोटरी आहेत, त्यातले सहा मोटरी चालू केल्या जातात. अशा एकूण दोन हजार हॉर्स पॉवरच्या वीस मोटरी आहेत. त्यापैकी पंधरा मोटरी चालू करून ते पाणी मानखटापर्यंत आणलं जातं. त्यातलं एक टी एम सी पाणी आणायला जवळजवळ अकरा कोटी रुपये खर्च येतो आणि तो खर्च आपण भरू न शकल्यामुळे आपल्याला ते पाणी मिळत नाही. जे आपलं म्हणजे हक्काचं जे बारा टी एम सी पाणी मंजूर आहे ते आपण उचलू शकलो नाही. ही सत्य परिस्थिती आहे. दुसरा प्रश्न हा आहे की मान खटावला मान खटावच्या उरमोडी उरमोडी योजनेत जे पाणी साडेसात टी एम सी पाणी आहे ते पाणी सांगलीला ज्या कॅ कॅनॉलमधून जातं त्याच कॅनॉलमधून मानला येतं. एका ठिकाणी पाणी सोडल्याने तीन महिने दुसरीकडे पाणी सोडता येत नाही, अशी परिस्थिती आहे तिथं. पण मा- सांगलीचे जे शेतकरी आहेत ते म्हणतात तुम्हाला पाणी पाहिजे तर तुम्ही जून ते अ, सप्टेंबर ह्या महिन्यात उचला. परंतु आजपर्यंत आपण असं कधी काही केलेलं नाही. हा दुसरा प्रश्न आहे, हा दुसरा प्रॉब्लेम आहे. तिसरा प्रॉब्लेम आहे की आपल्याकडे मान खटावमध्ये मानमध्ये point eighty nine T M C T M C पाणी स्टॉक होतं नऊ नऊ दहा तलावाकडून आणि खटावमध्ये नऊ तलाव आहे, त्याची capacity point eighty nine T M C आहे. हे दोन्ही मिळून जवळपास दोन टी एम सी पाणी होतं. परंतु गेल्या चाळीस वर्षात ते पाणी वाढवण्याचा कुठेच प्रयत्न केला गेला नाही. त्याच्यामुळं आपल्याला शेतीला जे पुरेसं बारा टी एम सी पाणी लागतं ते आपल्याकडे नसल्यामुळे बरीचशी जमीन आपली पडीक आहे आणि हे तिसरं कारण आहे. आता ह्याच्यावरती उपाय म्हणजे हे आपले जे अ, जे दोन टी एम सी पाणी आहे त्याची कॅपॅसिटी कमी कमी आठ टी एम सी पुढच्या पाच वर्षात व्हावी. त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल तर आपले जे सगळे काही तलाव आहेत मान खटावमधले ते सगळे तलाव सत्तावीस फूट खाली खोदावे लागतील, तेव्हा ती बरोबर आठ टी एम सी कॅपॅसिटी होईल त्याची. किंवा आता जे पाणी क्षेत्र आहे आपल्याकडे ते अठरा चौरस किलोमीटर आहे, ते क्षेत्र जवळ चौपट करायला पाहिजे, म्हणजे एकूण बहात्तर चौरस किलोमीटर क्षेत्र वाढवायला पाहिजे त्याचं. त्याचं ते मधला मार्ग म्हणजे त्यातली जी गाळाची माती चार पाच फूट काढून ते आपण जे ज्या पद्धतीने शेततळं करतो त्या पद्धतीनं तलावाच्या कडेने टाकून त्या तलावाची कॅपॅसिटी वाढवते, उंची वाढवते आपल्याला. हे तीन भाग झाले. हे तीन केल्यानंतर आपण कॅपॅसिटी वाढवू शकतो आणि हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तिसरा पॉईंट चौथा भाग हा आहे की आपण जे मान खटावमध्ये दर चार पाच वर्षांनी चांगला पाऊस येतो तेव्हा ती येरळा नदी आणि माणगंगा नदीला भरपूर पाणी येतं. ते कमीत कमी चार ते महिने ते पाणी बंधाऱ्यातून ओव्हरफ्लो होत असतं. तर आमचं असं प्रामाणिक मत आहे की त्या प्रत्येक बंधाऱ्यावरती एक पंप हाऊस बांधून तिथे एक शंभर पन्नास हॉर्सपॉवरचे जे काही दोन पंप बसवून त्यातला एक पंप चालू राहील, एक पंप बंद पडला तर काम करेल. असा पंप बसून ते एक दोन फुटाच्या पाईपलाईनमधून ते पाणी जवळच्या लाभ क्षेत्रात टाकावं तलावाच्या, जेणेकरून पाणीसाठा वाढेल किंवा त्या भागात नवीन तलाव तयार करून ते पाणी तिथे टाकून त्याचा आपल्या माण खटावची पाणी क्षमता साठवण्याची क्षमता वाढवली पाहिजे. पाचवा पॉईंट हा आहे की आपल्याकडे जो डोंगराळ भाग आहे, वारुगड ते तुमचा हवलदारवाडी या भागात डोंगराचं प्रमाण भरपूर आहे, सगळा डोंगरदऱ्याचाच भाग आहे. त्या भागात भरपूर पाऊस पडतो प्रत्येक वर्षी, पण ते पाणी वाहून जातं. जर आपण त्या डोंगरामध्ये आडव्या डोंगर दऱ्यामध्ये जर आडव्या भिंती काढून ते जर पाणी रिटेन केलं तर तिथला पाणी प्रश्न शंभर टक्के चांगल्या प्रकारे सुटू शकतो. वेगळी त्याला काही व्यवस्था करायची गरज नाही. पण हे काम आजपर्यंत केलं गेलं नाही. पाच सहावा पॉईंट हा येतो की आपल्याकडे जवळजवळ तीन लाख पंच्याहत्तर हजार लोकसंख्या आहे. प्रत्येक माणूस दिवसाला शंभर लिटर पाणी वापरतो. तर हे पावसाचं हे हे जे पाणी आहे वापरण्याचं, त्याचा जर दिवसाचा हिशोब केला तर प्रत्येक दिवशी तीन कोटी पंच्याहत्तर लाख लिटर पाणी आपण वापरतो. त्या पाण्याचा वर्षाचा हिशोब केला तर जवळजवळ पॉईंट सहा टी एम सी पाणी आहे. त्या पॉईंट सहा टी एम सी पाण्यामध्ये जवळजवळ एक हजार सॉरी दहा हजार एकर जमिनीला एक पीक येऊ शकतं, इतकं हे प्रचंड पाणी आहे. ह्या पाण्याचा आपण हे पाणी आपण असंच सोडून दिलेलं आहे. ते गटार वाहत जातात, त्याचं पाणी पाणी उडून जातं, मच्छर होतात, वास येतो, असे त्याचे दुष्परिणाम होतात आपल्यावरती. त्यापेक्षा हे जर पाणी आपण पाईपलाईन जर गोळा केलं प्रत्येक गावातल्या खेड्यातलं आणि ते एका ठिकाणी विहीर तयार करून त्यात जर सोडलं आणि त्यात विटाचे तुकडे टाकून जर ते हे केलं पाणी तिथं पाणी सोडलं त्याच्यामध्ये, तर हे सगळं पाणी नॅचरली प्युअर होऊन कुणाच्या विहिरीला किंवा बोरला मिळून जाऊन ते पाणी परत वापरात येऊ शकतं. प्रहार जनशक्ती पक्षाचे पक्षाचे जे मी जो उमेदवार आहे, मी खोलवर अभ्यास केलेला आहे, मी स्वतः इंजिनियर आहे, मी हे प्रश्न मार्गी लावू शकतो बच्चूभाऊ बच्चूभाऊच्या माध्यमातून. आणि बच्चूभाऊन ऑलरेडी हे सगळं मी डिटेल सांगितलेलं आहे, त्यांना ही सगळी सत्य परिस्थिती माहीत आहे. तर पाण्या प्रश्नावरती हा आमचा अभ्यास आहे. तर सर्व माण खटावच्या लोकांनी आम्हाला मतदान करून जर निवडून दिलं तर हा प्रश्न आम्ही पाच वर्षापर्यंत बऱ्यापैकी प्रमाणात सोडवू शकतो आणि हे गाव आपण माण खटाव दुष्काळमुक्त करू शकतो. आता मी पाणी प्रश्न बोलला तो आमचा सगळ्यात मोठा अजेंडा आहे. दुसरा अजेंडा आमचा असा आहे की ज्याप्रमाणे मी म्हसवडच्या ठिकाणी अभ्यासिका उभ्या केली मोफत, त्या धर्तीवरती तशा दोन अभ्यासिका तुमच्या दहिवडी आणि खा वडूज येथे झाल्या पाहिजेत. परत निवासी अभ्यासिका झाल्या पाहिजे, जेणेकरून गरीब मुलं तिथं राहतील आणि अभ्यास करतील सर्व शासकीय खर्चामध्ये. ह्या ह्या पण तुमच्या म्हसवड, दहिवडी आणि खटाव या ठिकाणी सॉरी वडूजच्या ठिकाणी झाल्या पाहिजे, जेणेकरून त्या भागातली जी गरीब लोक आहेत, होतकरू मुलं आहेत, ते शिकतील, पुढे जातील, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून नोकऱ्या मिळवतील. तिसरा आमचा अजेंडा हा आहे की आपल्या मान मान खटावच्या वातावरण अनुकूल असे जे बिझनेस आहेत ते मोठ्या प्रमाणात तिथं आले पाहिजेत. त्यासाठी आपण एक मोठं युद्ध लढलं पाहिजे की तिथल्या कंपन्यांना वगैरे अप्रोच होऊन त्या कंपन्या इकडे कशा येतील, त्यांना जास्तीत जास्त सपोर्ट करून ते आपण इथं आणल्या पाहिजेत. त्यामुळे रोजगाराची हे होईल, या रोजगाराची जी आपल्याकडे कमतरता आहे ती भरून निघेल. आणि चौथी गोष्ट म्हणजे सगळ्यात म्हणजे दवाखान्याची गोष्ट, हॉस्पिटल आपल्या माण खटावमध्ये कुठे ऑपरेशन्स होत नाहीत. खटावला बघितलं तर एक कोविड काळात एक करोड रुपये खर्चून केलेलं हॉस्पिटल आहे, जबरदस्त आहे, ते फार छान आहे.
पण त्याच्यामध्ये फक्त डॉक्टर आणि स्टाफ नसल्यामुळे त्या ऑपरेशन तिथं कुठलीही ऑपरेशन होत नाहीत. तर आगामी काळात आम्ही तो पहिला पहिला प्रयत्न असेल की ते कोविड सेंटर जे शंभर बेडचं पडून आहे त्याच्या तिथं ठिकाणी हॉस्पिटल चालू स्वरूपात कसं करता येईल, लोकांची शस्त्रक्रिया कशा होतील, हां बाकी तर आणि बाकी ठिकाणी हे शासकीय हे जे शस्त्रक्रिया कशी होतील हे आम्ही बघतोय.
आता जे लाडकी बहीण योजना राबवली त्याचा काही इफेक्ट?